विदर्भातील महाविकास आघाडीला मातंग समाजाच्या रोषाचा जबर फटका, समाजाची चिंतन बैठक. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. त्यामागील अनेक कारणांपैकी एक मुख्य कारण म्हणजे मातंग समाजाला पुरेसे प्रतिनिधित्व न देणे. विदर्भातील मातंग समाज हा आघाडीच्या पाठीमागे भक्कमपणे उभा असल्याचं चित्र निर्माण झाले होते. मात्र महाविकास आघाडीच्या पक्षांनी या समाजाला दुर्लक्षित केले. यामुळे समाजात प्रचंड नाराजी पसरली. मातंग समाजाची नाराजी. महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांनी राखीव जागांसाठी दिलेल्या उमेदवारांनी मातंग समाजाशी कोणताही संवाद साधला नाही. या पार्श्वभूमीवर अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भावनाही दुखावला गेली. समाजाने वारंवार मागणी करूनही त्यांना प्रतिनिधित्व न दिल्याने महाविकास आघाडीला मोठ्या राजकीय नुकसानीचा सामना करावा लागलाय. उदाहरण म्हणून मूर्तिजापूर मतदारसंघ. या मतदारसंघात मातंग समाजाची संख्या निर्णायक मानली जाते. येथे आमची महिला सौ राजश्री हरीश खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी केली होती. मात्र या ठिकाणी त्यांना डावलण्यात आले. यामुळे समाजाचा रोष वाढला आणि महाविकास आघाडीला पराभवाचा सामना करावा लागला. अमरावती जिल्ह्यातही प्रभाव. दर्यापूर मतदारसंघात काँग्रेसने ऐनवेळी दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिले. यामुळे स्थानिक मातंग समाज प्रचंड नाराज झाला. अमरावती जिल्ह्यातील या घटनेचा फटका यशोमती ठाकूर यांच्यासह अनेक काँग्रेस उमेदवारांना बसला. तिवसा मतदारसंघात यशोमती ठाकूर यांचा मोठा पराभव झाला. मातंग समाजाचे राजकीय महत्त्व. मातंग समाज विदर्भातील अनेक मतदारसंघात निर्णायक भूमिका बजावतो. मात्र त्यांना प्रतिनिधित्व न दिल्याने समाजात एक प्रकारची असंतोषाची भावना निर्माण झाली. बार्शी टाकळी मूर्तिजापूर या मतदारसंघातील पराभव हे या असंतोषाचे स्पष्ट उदाहरण आहे. भविष्यातील राजकीय दिशा. या निवडणुकीत महाविकास आघाडीला मातंग समाजाच्या रोषाचा जबर फटका बसल्याने भविष्यात कोणत्याही राजकीय पक्ष या समाजाला डावलून यशस्वी होऊ शकणार नाही, हे अधोरेखित झाले आहे. विदर्भातील परिस्थितीवरून स्पष्ट होते, समाजाला विश्वासात घेऊन योग्य प्रतिनिधित्व दिल्यासच निवडणूक यशस्वी होऊ शकते. Dhumakul Maharashtra News साठी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.